Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. प्रत्येक वर्षीप्रमाणे सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये नवरात्र उत्सवाचे मंडळाची मिटिंग घेण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक भोसले मॅडम यांनी सर्व मंडळनाय कोरोनाचे नियम पाळून अगदी साध्या पद्धतीने उत्साह साजरा करण्यात यावे असे सूचना सर्व मंडळांना दिली आहे.
करणार नाही, उत्सव नाही करणार, कार्यक्रम नाही करणार, गाडी नाही करणार, सजवणार नाही, म्हणजे सार्वजनिकरित्या तो कार्यक्रम बाहेर येणार नाही, रस्त्यावर किंवा तसा कुठलाही आपला कार्यक्रम येणार नाही.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
पूजा करायच्या वेळी 5 लोक अलाउड आहेत अजून पण. दुसरे कार्यक्रम तुम्हाला एखादे करायचे असतील तर ते अलाउड आहेत. आरोग्य शिबिर घ्यायचं असेल किंवा रक्तदान शिबिर करायचं असेल, अजून एखादा चांगला उपक्रम असेल, लहान मुलांना किंवा गरीब मुलांना तुम्हाला शालेय साहित्याचं वाटप करायचं असेल तर ते अलाउड आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला सोशल डिस्टन्सिंग आणि कोरोनाचे जे नियम आहेत सगळे, तर त्याचा आपल्याला अवलंब करायचाच आहे. त्याच्यात आपण अजिबात कसूर करता कामा नाही आहे, कारण बाकीच्यांपेक्षा आपण थोडे नशीबवान आहोत, कारण आपल्याकडे कोरोनाला आपण बऱ्यापैकी आळा घातला आहे. कशामुळे? या सगळ्या निर्बंधामुळेच. हे जे आपण आपल्या मनाला आवर घातलाय ना 2 वर्षांपासून, त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी आपण आटोक्यात ठेवू शकलोय. म्हणजे आपल्याकडे एक आकडी आकडा आहे गेल्या कित्येक दिवसांमधनं, आणि मृत्यूचा तर आकडा नाहीच आहे आपल्याकडे. पण बाकीच्या ठिकाणी बघा 180, 24, 57 असे लोक मरत आहेत जिल्ह्यामध्ये. तर त्याबाबत आपण बऱ्यापैकी तुमच्या सहकार्यामुळे, म्हणजे जनतेच्या सहकार्यामुळेच प्रशासन त्याच्यावर अंकुश ठेवू शकलंय, म्हणजे आपण त्याच्यावर बऱ्यापैकी त्याला आळा घालू शकलोय. परत आपण आता संयम जर सोडला परत प्रकरण पहिल्या पदावर येईल. आणि तुम्हाला माहिती आहे कोरोना किती भराभरा पसरला, किती लोकांनी आपले जीव प्राण घालवले, आपल्या घरातले, आपले नातेवाईक, आपल्या जवळपासचे मित्रमंडळी, खूप लोक गेले. माझ्या स्वतःच्या घरातले 6 लोक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.